पुण्यनगरी सास्तूर निवासी दिव्यांग शाळेचा सलग अकराव्या वर्षी शंभर टक्के निकाल. चौधरी अव्वल, मनाळे द्वितीय तर पवार तृतीय. अकरा विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण. लोहारा तालुक्यातील सास्तूर येथील निवासी दिव्यांग शाळेने दहावीच्या परीक्षेतील यशाची परंपरा कायम राखली आहे. सलग अकराव्या वर्षी प्रशालेचा शंभर टक्के निकाल लागला आहे. रऊफ चौधरी या विद्यार्थ्यांनी अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण घेऊन प्रशालेतून प्रथम येण्याचा क्रमांक पटकावला आहे. प्रशालेतील राणी मोहन मनाळे हिने सत्याऐंशी पॉईंट वीस टक्के गुण मिळवत द्वितीय तर महेश गोवर्धन पवार याने पंच्याऐंशी टक्के घेऊन तृतीय क्रमांक पटकावला आहे. प्रशालेतील पवन पवार ब्याऐंशी पॉईंट साठ टक्के, प्रतीक मस्के एक्क्याऐंशी पॉईंट वीस टक्के, कृष्णा दुनगे अठ्ठ्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के, रोहन कदम अठ्ठ्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के, सूर्या शिंदे अठ्ठ्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के, भाग्यश्री कांबळे सत्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के, प्रकाश फासे शहात्तर पॉईंट चाळीस टक्के, विकी कुरडकर शहात्तर टक्के, मुस्कान बागवान चौऱ्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के, किरण खराते चौऱ्याहत्तर टक्के, मीनाक्षी चव्हाण बहात्तर पॉईंट वीस टक्के व रोहित पवार सहासष्ट पॉईंट वीस टक्के घेऊन यश मिळवले आहे. प्रशालेतील अकरा विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह तर चार विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्याचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी देवदत्त गिरी, संस्थेच्या सचिव निर्मलाताई बदामे, उपाध्यक्ष बी आर बदामे, लेखाधिकारी सुधीर जाधवर, मुख्याध्यापक बी टी नादरगे, प्राचार्य बी एम बालवड यांनी कौतुक केले आहे. यशस्वी दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रशालेतील शिक्षिका अंजली चलवाड, संध्या गुंजारे, संदीप चेंडकाळे, बाबुराव ढोले, लक्ष्मी घोडके, यास्मिन शेख यांचे मार्गदर्शन लाभले आहे.